नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे आपलं Rudra Bolkar यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, PM किसानचा 20वा हप्ता जर आपल्याला पाहिजे असेल तर आपल्याला काही गोष्टी करणं अनिवार्य आहे, अन्यथा 20वा जो हप्ता आहे तो मिळणार नाही. तर त्यासाठी मित्रांनो आपल्याला काय करायचं आहे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून ते बघणार आहोत. बघा, PM किसानचा 20वा हप्ता वेळेवर मिळवायचा असेल तर या गोष्टी आजच करा, अन्यथा मिळणार नाही हप्ता. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेचा 20वा हप्ता केव्हा जमा होईल याची वाट देशभरातील शेतकरी बघत आहे. 19वा हप्ता february 2025 मध्ये दिला गेला, त्यामुळे 20वा हप्ता 4 महिन्यानंतर म्हणजे जून 25 मध्ये येण्याची शक्यता असून यंदाच्या खरीप हंगामाला सुरुवात झाली आहे आणि पेरणीसाठी शेतकऱ्यांना आर्थिक मदतीची गरज भासत असल्यामुळे प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेचा 20वा हप्ता शेतकऱ्यांसाठी दिलासा देणारा ठरू शकतो. त्यामुळे खरीपात लागणाऱ्या खर्चासाठी या हप्त्याची शेतकऱ्यांना मदत होणार आहे. सदरील 20वा हप्ता जून 2025च्या तिसऱ्या किंवा चौथ्या आठवड्यात येण्याची अपेक्षा शेतकऱ्यांना आहे. आता हप्ता वेळेवर मिळवण्यासाठी कोणकोणत्या बाबी करणं आवश्यक आहे ते आपण पुढे बघणार आहोत. 20वा हप्ता वेळेवर मिळवण्यासाठी eKYC पूर्ण करणे अत्यावश्यक आहे. जर eKYC केली नसेल तर आपले नाव लाभार्थी यादीतून वगळले जाऊ शकते आणि हप्ता सुद्धा मिळणार नाही. तर मित्रांनो, eKYC करण्यासाठी काय करायचंय, pmkisan.gov.in या वेबसाईटवरती जायचंय, eKYC या बटनावरती क्लिक करायचंय, राईट साईडला दिसते त्या ठिकाणी क्लिक केल्यानंतर तुम्हाला एक इंटरफेस ओपन होईल. त्या ठिकाणी तुम्हाला तुमचा आधार नंबर टाकायचा आहे. आधार नंबर टाकल्यानंतर समोर सर्च बटन दिसतंय, सर्च बटनावरती क्लिक करायचंय. सर्च बटनावरती क्लिक केल्यानंतर जर तुमचं eKYC झालेलं असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी your eKYC already done किंवा eKYC already done एवढंच येईल. आणि जर तुमची eKYC झालेली नसेल तर तुम्हाला पुढील प्रोसेस करावी लागेल. तुम्हाला OTP येईल, OTPद्वारे सर्व माहिती तुम्हाला चेक करावी लागेल आणि त्यानंतर तुम्हाला जो OTP आलेला आहे तो OTP insert केल्यानंतर तुमचं eKYC पूर्ण होईल. अशा पद्धतीने तुम्हाला हे पुढचं eKYC करायचं आहे. त्यानंतर तुम्ही eKYC ॲपच्या माध्यमातून सुद्धा करू शकता. काय करायचंय तुम्हाला, PM किसानचं जे ॲप आहे ते ॲप तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती डाउनलोड करायचं आहे. मोबाईलवरती डाउनलोड केल्यानंतर मित्रांनो त्या ठिकाणी ऑप्शन्स येतील, त्या ऑप्शन्समधून तुम्हाला eKYC पूर्ण करायचं आहे. ठीक आहे, तर अशा पद्धतीने तुम्हाला हे पूर्ण प्रोसेस करायची आहे, अन्यथा येणारा जो 20वा हप्ता आहे तो तुम्हाला मिळणार नाही. ठीक आहे, तर मित्रांनो अशा पद्धतीने हा व्हिडिओ होता. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून असेच माहितीचे व्हिडिओ सर्वप्रथम तुम्हाला बघता येईल. व्हिडिओ बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद मित्रांनो.